नमस्कार भावी अधिकाऱ्यांनो, मी P S I Omkar Ashokrao Maid. मुलाखतीच्या या चौथ्या भागातील चौथ्या टप्प्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मुलाखतीमध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के भाग हा देहबोलीतून कव्हर होत असतो. त्याच्यामुळं मुलाखतीमध्ये देहबोली कशी असावी यासंबंधी आपण आज या भागामध्ये माहिती घेणार आहोत. तर वळूयात आपल्या मुद्द्याकडे, मुलाखतीमध्ये देहबोली ही कशी असावी. कधी कधी काय होतं की उमेदवार आज आपला इंटरव्ह्यू आहे या कारणामुळे थोडा घाबरलेला असतो, त्याच्यावरून त्यांना थोडा घाम येतो, हात त्यांचे घामजलेले होतात. तर अशा वेळेस लोड घ्यायचा नाही, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. यातून एक थोडा ऑक्सिजन लेवल आपली वाढते आणि सोबतच दोन विक्सचे चॉकलेट जे आहे तेही तुम्ही तोंडात टाकू शकता, जेणेकरून तुमच्या श्वासात एक गारवा राहील आणि तुम्हाला घाम हा कमी येईल. फक्त इंटरव्ह्यूच्या हॉलमध्ये जाताना, इंटरव्ह्यू हॉलच्या आत जाताना तुम्ही चॉकलेट वगैरे काही तोंडात ठेवू नका, नाहीतर आपल्याला तिथं काही बोलता येणार नाही. त्याच्यामुळे इंटरव्ह्यू हॉलच्या बाहेर असतानाच आपल्याला ते चॉकलेट खायचे. ठीक आहे. ज्यावेळेस आपण दरवाजावर नॉक करणार आहे, नॉक केल्यानंतर दरवाजा आपण स्लाइटली उघडतो, त्यावेळेस थोडं नॉर्मली झुकून मग त्यांना may I come in sir, sir मी आत येऊ का असं विचारायचं आहे. अति जर तुम्ही जास्त प्रमाणात झुकले किंवा फक्त असे ताट उभा राहून फक्त दरवाजा उघडताय आणि ताट उभा राहून विचारताय की may I come in sir असं, तर ते बरोबर नाही आहे. जर तुम्ही दरवाजा उघडला, तुम्ही अति वागताय तर तुमचा अति नम्रपणा दिसतोय, म्हणजे संबंधित उमेदवार जास्त अति नम्रपणा दाखवतोय असं त्या ठिकाणी मेसेज जाऊ शकतो. किंवा दरवाजा जर उघडलाय आणि तुम्ही फक्त ताट उभा असे राहताय आणि may I come in sir असं म्हणताय, तर संबंधित उमेदवार हा जास्त उर्मट किंवा हट्टखोर प्रवृत्तीचा असावा असा मेसेज त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवायचं आहे, दरवाजा उघडल्यानंतर जेव्हा आपण स्लाइटली नॉक करतोय, दरवाजा उघडतोय, तेव्हा फक्त एक नॉर्मल झुकून मग त्यांना आपण may I come in sir किंवा सर आत येऊ का असं नम्रतेने विचारायचं आहे. त्यात पण काही चुका उमेदवारांकडून होतात की दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये जाऊन उभा राहतात आणि मग विचारतात की may I come in sir, किंवा दरवाजा उघडल्यानंतर फक्त मुंडकं बाहेर का त्यातून आत घालतात आणि म्हणतात may I come in sir. तसं नका करू, एक पुरेशा प्रमाणात दरवाजा उघडा, नॉर्मली फक्त झुकायचं आपल्याला आणि म्हणायचं may I come in sir. ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही स्लाइटली दरवाजा ओपन करणार आहे आणि टेबलपर्यंत तुम्ही चालत येणार आहे, तर ती बॉडी लँग्वेज फार महत्वाची असते, कारण त्यावेळेस संपूर्ण लक्ष सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनलचं हे तुमच्याकडे असतं. त्याच्यामुळे ही बॉडी लँग्वेज त्यावेळेस त्यावेळेस कशी असावी, तर आपली जी नजर आहे ती सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनलकडे सरळ असावी, मान आपली जी ती सरळ असावी, तिरकी वगैरे आपली तशी नसावी, मान ही सरळ असावी. त्यानंतर चेहऱ्यावर एक स्मित हास्य असावं, चेहऱ्यावर एक प्रसन्नता असावी आणि तशीच तसं चालत आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. चालतानाही एक ध्यानात ठेवा की चालताना एकदम असं मरगळेल ढिल्लवाणी तुम्ही चालले नाही पाहिजे. तर कसं चालावं, खांदे जे हे पुढे पडलेले नसावेत, म्हणजे बऱ्याचशा उमेदवारांचे खांदे हे असे पुढे पडलेले असतात, तर तसे पडलेले नसावेत. खांदे हे मागे आणि एका सरळ रेषेत असावे. चालताना अतिशय ढिल्ली चालना असावी, एक चालण्यात सहजता असावी, मात्र एक कॉन्फिडन्स तुमचा दिसला पाहिजे. चालतानाच बुटांचा आवाज येणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस उमेदवारांचे बरेच बूट नवीन असतात, त्याच्यामुळे एक फार आवाज करत ते बूट चालतात, त्याच्यामुळे एक काळजी घ्यायची, बुटांचा आवाज येऊ द्यायचा नाही. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्या टेबलपाशी येणार आहे त्यावेळेस तुम्ही good morning, good afternoon, good evening हे म्हणणार आहे, म्हणजे जसा प्रहर असेल त्या ह्याच्यामध्ये तुम्ही विश त्यांना करणार आहे. तर त्यावेळेस काय करायचंय की बरेचसे उमेदवार good morning sir, good afternoon sir असं छातीला हात लावून विश करतात, तर ते करणं टाळा. ठीक आहे, सहज तुम्ही उभा राहायचंय आणि त्यावेळेस सरांना जो प्रहर असेल त्या प्रहरानुसार good morning, good afternoon, good evening त्या ठिकाणी तुम्ही विश हे करायचं आहे. बसण्याची परवानगी दिल्यानंतर बरेचसे उमेदवार काय करतात की खुर्चीत व्यवस्थित नीट बसत नाही, म्हणजे कसं खुर्ची मागे पुढे सरकवतात किंवा साईडला सरकवतात, तर तसं करू. ज्याप्रमाणे जिथे खुर्ची दिली तिथे आपल्याला बसणं आहे. म्हणजे कसं टेबल पासून एक व्यवस्थित अंतरावर ती खुर्ची जी ती त्या ठिकाणी मांडलेली असते आणि त्या ठिकाणी फक्त आपल्याला जाऊन बसायचं असतं. कोणतीही त्या खुर्चीची हालचाल तुम्ही त्या ठिकाणी करू नका. आणि खुर्ची जर हालचाल झाली आणि ती जर तिचा आवाज जर झाला तर आपला निगेटिव्ह इम्प्रेशन जे ते सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनलवर पडत असतं. त्याच्यामुळे एक काळजी घ्या की ज्या ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू ज्या ठिकाणी खुर्ची ठेवलेली असते तर त्या ठिकाणी फक्त आपल्याला जाऊन बसायचं. बरं, आता बसायचं कसं, तर एकदम रेलून बसणार का तुम्ही खुर्चीत, तर नाही, किंवा अतिशय पुढे होऊन बसणार का, तर नाही. एक खुर्चीला खुर्चीच्या जी पाठ असते तर पाठीला समांतर आपली पाठ असावी. म्हणजे कसं, तर तुम्हाला दाखवतो. म्हणजे बसताना आपल्याला कसं बसायचंय की दोन्ही खुर्चीच्या हातांवर हात ठेवून एक स्लाइडली जी खुर्चीची जी पाठ आहे तर त्या पाठीला समांतर आपल्याला पाठ ठेवून आपल्याला या ठिकाणी असं बसायचं आहे. आता बसतानाही याच्यामध्ये काय आहे की जे खुर्चीचे जे हात आहे त्या हातावर आपले हात असावेत आणि जे आपली मांडी आहे तर मांडीवर हात ठेवलेले असावेत. आपलं जे धड आहे तो आणि आपली मांडी याच्यामध्ये नाईन्टी डिग्रीचा कोन असावा आणि जो आपला मांडी आणि आपले जे पोटरे आहेत तर त्याच्यामध्ये आपला नाईन्टी डिग्रीचा हा कोन असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले आपली जी बॉडी लँग्वेज आहे ही असली पाहिजे बसताना. त्यानंतर आपण आता फ्रंटने पाहूया की आपण कसं बसायचं. आता आपण समोरून पाहूयात की समोरून कसं असलं पाहिजे. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की जो आपला बुटाचा कलर आहे तो ब्लॅकच असला पाहिजे आणि जो हाताचा बेल्टचा कलर आहे तो पण ब्लॅक असला पाहिजे. आता हे माझे इंटरव्ह्यूचे शूज नाही, हे माझे वर्दीवरचे शूज आहे, त्याच्यामुळे तेवढं फक्त एक समजून घ्या की शूज आपला ब्लॅक असला पाहिजे आणि हातातील जे घड्याळाचा बेल्ट आहे तो पण एक ब्लॅक असला पाहिजे. तर आता समोरून आपण कसं बसायचं तर ते आपण या ठिकाणी पाहूया.
नंतर समोरून बसताना आपले दोन्ही जे हात आहेत तर ते आपल्या मांडीवर असले पाहिजे. हाताची बोटं तुमचे असे असे पसरलेले नसावे, ठीक आहे. सर्व बोटं हे जॉईंट असले पाहिजे. तुम्ही तुमचे कोपरे जे ते खुर्चीच्या हातांवर ठेवू शकता किंवा असे आत एकदम आत असे पॅक तुम्ही ठेवू नका किंवा एकदम आत असे तुम्ही बसू नका. एक नॉर्मली खुर्चीच्या हातांवर ठेवून तुम्ही तुमचे जे हाताचे पंजे आहेत, हाताचे तळवे आहेत, तर ते तुमच्या तुम्ही मांडीवर ठेवू शकता. बसताना बरेचसे उमेदवार काय करतात की पायांची पाय जे आहेत ते असे क्रॉस करून बसतात. तुम्ही जर असे क्रॉस करून बसले तर याच्यातून तुम्ही तुमचे जे काही मत आहेत तर ते तुम्ही लपवताय असा एक संदेश जो आहे तो तुमच्या बॉडी लँग्वेज मधून जात असतो. किंवा जर तुम्ही पाय फाकून जर बसले तर तुम्ही तुम तुम्हाला दिलेल्या एरियापेक्षा जास्त एरिया कव्हर करणाऱ्यातले, म्हणजे कसं की तुम्हाला जो समजा एखादा अधिकार दिलेला आहे तर त्या अधिकार क्षेत्राच्याही पलीकडे जाऊन तुम्ही काही अधिकार वापरणाऱ्यातले आहेत तर असं त्यातून जो संदेश आहे तो तुमच्या बॉडी लँग्वेज मधून जात असतो. आणि जर तुम्ही असे असे जर बसले तर तुम्हाला जे अधिकार दिलेत तर त्या अधिकारापेक्षाही तुम्ही कमी अधिकार वापरणार आहे, तर हा एक बॉडी लँग्वेज मधून संदेश जो आहे तो त्या ठिकाणी जात असतो. हे सगळे शास्त्रीय अनुमान आहे आणि त्याच हिशोबातून मी तुम्हाला ते सांगतो. नंतर मग कसं बसलं बसलं पाहिजे तर बॉडी ही आपली जे सांगितलं धड आणि मांडी याच्यामध्ये नाईन्टी डिग्रीचा अँगल असला पाहिजे आणि मांडी आणि पोटऱ्या याच्यामध्ये नाईन्टी डिग्रीचा अँगल हा असला पाहिजे आणि दोन्हीही जे पाय आहेत तर ते आपल्या खांद्याच्या लाईनीमध्ये एक समांतर असले पाहिजे. नंतर ही असली ही आपली बॉडी लँग्वेज आहे बसण्याची. तर वळूयात आता पुढच्या मुद्द्याकडे की आपले हातवारे वगैरे कसे असले पाहिजे. हातवारे करताना एक लक्षात घ्यायचं की समोरून ज्यावेळेस आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाणार आहे तर आपले हातवारे जे तर ते आपल्या छातीच्या लेवलच्या वरती नाही गेले पाहिजे. आपले हातवारे हे फक्त एवढेच असले पाहिजे, पण ते अतिशयोक्ती नसावी. म्हणजे आपण एक बोलतोय आणि आपल्या हातवारे आणि आपल्या बोलण्यामध्ये असंमतता नसावी. म्हणजे फक्त हातवारे जास्त करतोय, बोलतोय कमी, किंवा बोलतोय जास्त आणि हातवारे फक्त नुसतं असे हात धरून बसलाय तर तसं नाही. बसण्यात एक सहजता असावी, म्हणजे आता मी जसं बसलो तसं बसण्यामध्ये एक सहजता असावी आणि बोलण्यात पण एक सहजता तुमची असली पाहिजे. नाहीतर फक्त हातवारेच करतोय किंवा जास्तच बोलतोय असं तुम्ही होऊ देऊ नका. किंवा बसण्यावर बसलेली असतानाही तुम्ही जास्त जर खांदे असे करून बसलात किंवा असे असे जर बसलात तर त्यालाही काही अर्थ नाही. तुमचे खांदे हे सरळ असले पाहिजे आणि तुम्ही ताठ हे बसलं पाहिजे. ज्यावेळेस मोठ्या सभेला आपण संबोधन देत असतो त्यावेळेस आपल्या बॉडीपेक्षाही जास्त हातवारे आपण त्या ठिकाणी करत असतो, पण या ठिकाणी आपलं व्यक्ती टू व्यक्ती आपलं कम्युनिकेशन चाललंय, त्याच्यामुळं हातवारे खूप मोठे हातवारे करण्याचा आपल्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे हातवारे जे फक्त छातीच्या लेवलच्या खाली आपले हातवारे हे चालले गेले पाहिजे, एवढं फक्त लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. तर आता आपण पायांच्या मुवमेंट विषयी पाहू. बऱ्याचशा उमेदवारांचं काय होतं की पायांची त्यांची मुवमेंट ही कधी ना कधी होत असते. का का आणि कधी होते? जर समजा ते जर नर्वस झाले किंवा त्यांना एखादं उत्तर येत नसेल तर त्यावेळेस त्यांच्या पायांची हालचाली होत असते. जरी मग त्यांनी चेहऱ्यावर किती जरी कॉन्फिडन्स दाखवला आणि किती जरी उत्तर येतं हे दाखवलं, पण तुमचा पाय जर असा हालत असेल तर त्यांना कळून येतं की संबंधित उमेदवार हा एकतर खोटा बोलतोय किंवा घाबरलाय, आणि त्याच्यामुळे पायांची जी अनावश्यक हालचाल आहे तर ती टाळली पाहिजे. तर याच्यामध्ये हालचाली कशा होतात, एक पाय हलतो किंवा दुसरा असे दोन्ही पाय हलतात किंवा असे पाय हलवले जातात किंवा पाय असे मागे घेतले जातात किंवा असे पाय पाय कधी जेव्हा आपण बसतो त्यावेळेस पुढे असतात, अचानक नंतर नंतर ते असे मागे सरकत चालतात, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लूज लूज होत चाललाय किंवा तुम्ही अतिशय फ्री होत चाललाय संबंधित सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनल सोबत, असा एक संदेश त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळे पायांच्या हालचाली ह्या आपल्या योग्यच असल्या पाहिजे. याच्यामध्ये उमेदवारांचं काय होतं की बरेचसे उमेदवार हे बोटांचे बोटांशी चुळबुळ करतात किंवा हात जे ते असे असे हाताची चुळबुळ चालू असते किंवा हाताला घाम जर आला तर इथंच ते असे पॅन्टला ते असं पुसतात, तर हे खूप बॅड इम्प्रेशन पडतं. तुम्ही उत्तर देताना तुम्ही चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दाखवताय, पण जेव्हा हाताची ज्यावेळेस तुमची चुळबुळ चालू होते त्यावेळेस तुमच्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह किंवा काहीतरी तुम्ही काहीतरी लपवताय किंवा संबंधित प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही किंवा तुम्ही खोटं तरी बोलताय, असा एक मेसेज जो आहे तो त्या ठिकाणी जात असतो. त्याच्यामुळे हाताची मुवमेंट फक्त हातवारे करण्यापुरती असावीत, ठीक आहे, अनावश्यक बोटांची चुळबुळ टाळली पाहिजे. आणि हो, हातवारे करताना पॉइंट आउट करणं टाळा. जेव्हा तुम्ही असे पॉइंट करताय आणि पॉइंट करून ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस निगेटिव्ह जो मेसेज आहे तो तुमच्याविषयी जातो. आपण ज्यावेळेस शत्रूविरुद्ध बोलत असतो त्यावेळेस आपण बोट दाखवून त्या ठिकाणी बोलत असतो, आणि जेव्हा आपण कोणाला तरी काहीतरी समजून सांगत असतो त्यावेळेस हे असे हातवारे असतात. त्याच्यामुळे डायरेक्ट पॉइंट आउट करणं टाळा, म्हणजे असे डायरेक्ट बोट दाखवून बोलणं तुम्ही टाळलं गेलं पाहिजे, एवढं फक्त एक लक्षात ठेवा. त्यानंतर आपले जी मान आहे ही मान सरळच असावी. बऱ्याचशा उमेदवारांची मान जी ती अशी कललेली असते किंवा एवढी नाही तर अशी अशी कललेली असते, संबंधित उमेदवाराही ते कळून येत नाही. ज्यावेळेस तुम्ही आरशाच्या समोर बसून ज्यावेळेस तुम्ही सराव करणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे की आपली मान पुढे झुकतीये स्लाइटली एकदम नॉर्मल काही काहींची अतिशय अशी झुकलेली असते किंवा काहींची अशी असते, काहींची काही असे वरती मान करून बोलतात, तर तसं करणं टाळा. आरशासमोर बसून तुम्ही बोलण्याचा सराव करा आणि त्याच वेळेस तुम्हाला बरेचसे आपले जे बॉडी लँग्वेज संबंधी जे मायनर मायनर मिस्टेक आहे तर त्या तुम्हाला दिसून त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर आता आपण जाऊया आपल्या चेहऱ्याकडे की चेहऱ्यावर एक प्रसन्नता कशी असावी, स्मित हास्य कसं असावं आणि चेहऱ्याचे जे काही हावभाव आहे ते कसे असले पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आता आपण वळूयात आपल्या चेहऱ्याकडे की चेहऱ्या चेहऱ्यावर आपले हावभाव कसे असले पाहिजे. सर्वात आधी आपण जाऊया आपल्या ओठांकडे. बऱ्याच वेळेस काय होतं की उमेदवारांना प्रश्न वगैरे येत नाही, प्रश्नाचं उत्तर आठवत नाही. मग अशा वेळेस तर उमेदवाराकडून नकळत ओठ जो आहे ते ओठांची हालचाल होते, तर ती कशी, जर एखादा प्रश्नाचं उत्तर चुकलं आणि आपल्याला कळालं की उत्तर चुकलंय तर आपण कधी कधी ओठ चावला जातो, म्हणजे कसा तो लगेच ओठ चावला जातो, किंवा उत्तर येत नसेल तर ओठ जे आहे ते आत ओढले जातात. म्हणजे हे हे काय दाखवतं की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही किंवा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीतरी तुम्ही लपवत आहे किंवा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर येत नाहीये किंवा तुम्ही ते आठवत आहे, असं त्यातून एक मेसेज जो आहे तो त्या ठिकाणी जात असतो. त्याच्यामुळे ओठांची हालचाल ही टाळली पाहिजे. ठीक आहे. आणि ते कसं होईल ते सरावातून होणार आहे. तुम्हाला आरशासमोर नियमित बसून त्याचा सराव करावा लागणार आहे. ओठांचं काम काय, एक स्मित हास्य, ज्यावेळेस प्रसंग असेल त्या प्रसंगानुरूप आपल्या चेहऱ्यावर स्मित हास्य असलं पाहिजे. जर गंभीर विषयासंबंधी प्रश्न असेल आणि जर तुम्ही चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवत असाल तर ते कुठेतरी ॲडव्हर्स दिसतं, ठीक आहे, विरुद्ध दिसतं. त्याच्यामुळं स्मित हास्य कुठे द्यायचंय, ठीक आहे, स्माईल कुठे द्यायची ते तुम्ही पाहिलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या डोळ्यांची हालचाल. ज्यावेळी सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनलमधील सदस्य हे आपला प्रश्न विचारतात, जे सदस्य आपल्याला प्रश्न विचारतील तर त्या त्या सदस्यांकडे नजरेला नजर देऊन आपण बघितलं गेलं पाहिजे. पण चेहऱ्यावर एक उत्सुकता असली पाहिजे की आपल्याला काय प्रश्न विचारणार आहे. नाहीतर एकसुरी फक्त नुसतं गं गंभीरतेने नुसतं आपण त्यांच्याकडे बघत बसायचं तर असं करू नका. एक चेहऱ्यावर एक उत्सुकता ठेवा, एक प्रसन्नता ठेवा आणि सन्माननीय इंटरव्ह्यू पॅनल मधील जे सदस्य आहे ते आपल्याला काय प्रश्न विचारणार याबद्दल आपल्याला एक उत्सुकता असली पाहिजे. त्यांच्या नजरेला नजर देऊन बोला, नाहीतर सद हे सन्माननीय सदस्य समजा आपल्याला विचारत असते आणि आपण यांच्याकडे जर बघत असू तर ते कुठेतरी बॅड इम्प्रेशन क्रिएट करतं. हा, पण ज्यावेळेस तुम्हाला उत्तर देण्याची वेळ असते तर त्यावेळेस तेवढ्याच प्रसन्नतेने तेवढ्याच उत्साहाने तुम्ही ते उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि उत्तर देताना जवळपास तीस चाळीस टक्के पोर्शन जो आहे तर तुम्ही स्लाइटली तुम्ही असा उत्तर जे आहे ते दोन्हीही सन्माननीय इंटरव्ह्यू सदस्यांकडे तुम्ही पाहून उत्तर देऊ शकता. आणि जास्तीत जास्त भाग हा ज्यांनी प्रश्न विचारलाय तर त्यांच्याकडे पाहून दिला गेला पाहिजे. आणि सदस्य जे शेजारील सदस्य आहेत त्यांनाही असं वाटायला नको की आपल्याला या ठिकाणी निग्लेक्ट केलं जातंय, फक्त यांच्यामध्येच कन्व्हर्सेशन चाललंय, तसंही त्यांना वाटायला नको. त्याच्यामुळे शेजारील जे सन्माननीय सदस्य बसलेले असतात तर त्यांच्याकडेही आपल्याला पाहणं हे त्या ठिकाणी गरजेचं असतं. ही आपली नजर, हे झालं की नजरेला नजर देऊन हे आपल्याला बोलायचं. त्यानंतर जेव्हा एखादा उत्तर तुम्हाला आठवत नसेल तर बऱ्याचशा उमेदवारांच्या डोळ्यांची हालचाल कशी होते तर ते वरती बघतात, हा कोपरा बघितला जातो, तो कोपरा बघितला जातो. तर असं करू नका. ज्यावेळेस तुम्हाला एखादं उत्तर येत नसेल तर सन्माननीय सदस्यांना तसं सांगा की सॉरी सर, मला संबंधित प्रश्नावर उत्तर येत नाही किंवा संबंधित प्रश्नावर उत्तर मला आता आठवत नाहीये, मी त्या संबंधी पाहून घेईन, किंवा तुम्हाला जर आठवण्यासाठी वेळ लागत असेल तर तसा वेळ मागून घ्या. आणि वेळ ज्यावेळेस मागवला जातो त्यावेळेस उत्तर ज्यावेळेस तुम्ही आठवता नंतर खाली टेबलचा जो सेंटर आहे तर त्या सेंटरकडे तुम्ही पाहून मग तुम्ही उत्तर आठवताय असं त्यांना दिसलं पाहिजे. वरती बघून उत्तर आठवू नका, ते बॅड इम्प्रेशन क्रिएट करतात. ठीक आहे. आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यू चालू असतो त्यावेळेस नाकाला हात लावणं किंवा केसांना केसांना हात लावणं किंवा समजा घाम आला असेल घाम पुसणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. किंवा डोळा डोळे असे चोळणं, कानाला हात लावणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. ठीक आहे. ह्या सर्व काही बारीक बारीक गोष्टी त्या तुम्ही पाळल्या पाहिजे असं मला वाटतं. ज्यावेळेस आपण म्हणतो की नजरेला नजर देऊन बोलायचं तर त्यांच्याकडे एकटक बघणं म्हणजे हे असे नजरेला नजर देऊन बघायचं का, तर नाही. एक चेहऱ्यावर उत्सुकता देऊन मग नजरेला नजर त्या ठिकाणी द्यायची असते. नाहीतर एकटक माझ्याकडे नुसता बघतोय म्हणजे असा आपण काय कोणाला त्यांना धमकावत नाही, तर आपण त्यांचं म्हणणं काय, त्यांचा प्रश्न काय तो आपण नीट ऐकतोय आणि त्याच उद्देशाने आपण त्यांच्या नजरेला नजर दिली पाहिजे. नाहीतर काही विद्यार्थी काय अर्थ काढतात की एकटकच आपल्याला बघायचं त्यांच्याकडे, आणि ते खूप चुकीचा मेसेज समोरच्या जे संबंधित सदस्य आहे तर त्यांच्याकडे जातो. त्याच्यामुळे एक अवेअर त्याबाबत आपण असलं पाहिजे. त्यानंतर बोलताना ज्यावेळेस तुम्ही उत्तर देताय त्यावेळेस जास्त अडकू नका, म्हणजे कसं जास्त अ त त प प वगैरे जास्त करू नका. त्याने काय होतं की एक बॅड इम्प्रेशन क्रिएट होतं. ठीक आहे. एक बोलायचं एक फ्लुएंटली बोला, थोडा आवाजात चढ उतार ठेवा, एक सूर्याने बोलू नका. म्हणजे जो पहिला जो पीक पकडलाय, जो पीच पहिला पकडलाय तोच पीच धरून तुम्ही शेवटपर्यंत एकाच पीचने तुम्ही चाललाय तसं करू नका. आवाजात चढ उतार असले पाहिजे, म्हणजे समोरच्यालाही ऐकायला एक चांगलं वाटतं. ठीक आहे, तेवढी काळजी घ्या.
आणि आणखी एक सांगायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही टेबलाच्या समोर बसलेले असतात तर त्या टेबलवर काही वस्तू जर ठेवलेल्या असतील तर त्या टेबलवरील वस्तूंशी तुम्ही काही ना काही ते चाळा करणं टाळलं पाहिजे किंवा टेबलवर हात ठेवून बसणं टाळ टाळलं पाहिजे. त्यांनी एक बॅड इम्प्रेशन क्रिएट होतं, कारण आपला जे आपलं जे क्षेत्र आहे तर त्या क्षेत्राच्या बाहेर जाऊन आपण ते त्या ठिकाणी जर आपण हात ठेवत असू तर अधिकार क्षेत्राच्या बाहेर हा संबंधित उमेदवार अधिकार वापरू शकतो असं कुठेतरी मेसेज त्या ठिकाणी जातो. त्याच्यामुळं त्यावर थोडं अवेअर राहा आणि तशा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे. त्यानंतर बोलताना शक्यतो, सुमारे किंवा सांगता येणार नाही किंवा जनरली, ॲक्च्युअली असे शब्द तुम्ही टाळले पाहिजे, कारण ते एक म्हणजे ठामपणे ते उत्तर क्रिएट करत नाही. जे आपल्याला काय करायचं, आपलं उत्तर जे ते ठामपणे मांडायचं आहे. आणि हे जे शब्द आहे म्हणजे माझ्या मतानुसार किंवा शक्यतो, सुमारे, सांगता येणार नाही, ॲक्च्युअली, जनरली, हे त्यातला जो उत्तरातला ठामपणा आहे तर तो सर्व काढून घेतात. त्याच्यामुळे हे शब्द आपल्याला टाळायचे. त्यानंतर आपल्या ओळखीची काही जी मोठी नावं आहेत तर ती घेणं त्या ठिकाणी उत्तर देताना टाळलं पाहिजे. किंवा स्वतःचं मत प्रदर्शित करायला विचारलं नसेल तरीही जर आपण आपलं मत प्रदर्शित करत असू तर ते कुठेतरी टाळलं पाहिजे. आणि जे विचारलंय तर तेवढंच नेमकेपणाने आणि ठामपणाने उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या भागात आपण पाहिलं की बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आपल्या पायाची ठेवण ही नाईन्टी डिग्रीमध्ये आपल्या पाठीचे मांड्या आणि पोटऱ्या याच्यामध्ये नाईन्टी डिग्रीचा कोन असला पाहिजे. हात ठेवताना हे आपल्या मांडीला समांतर असे ठेवले गेले पाहिजे. पाचही बोट आपले जोडलेले पाहिजे. हातवारे अनावश्यक हातवारे आपण टाळले पाहिजे. हातवारे करताना जे छातीच्या वरचा पोर्शन आहे ते एवढे हातवारे नाही गेले पाहिजे, आपण छातीच्या खालीच हातवारे असले पाहिजे. पायाची अनावश्यक हालचाल आपण टाळली पाहिजे. खांदे आपले रुंद आणि मागच्या साईडला असले पाहिजे, पुढं झुकलेले नसावेत. मान आपली सरळ असली पाहिजे आणि चेहऱ्यावर एक स्मित हास्य असलं पाहिजे. ओठांची अनावश्यक हालचाल टाळायची. डोळ्याला हात लावणं किंवा नाकाला हात लावणं, कानाला हात लावणं, केसांना हात लावणं हे आपण टाळलं पाहिजे. डोळ्यांची जी हालचाल आहे ती आपण टाळली पाहिजे. कधी कधी डोळे मिचमिच होतात तर ते टाळायचे. वरती इकडे तिकडे आपण पाहतो ते हे करायचे, ते आपल्याला टाळायचे. उत्तर देताना सन्मान्य इंटरव्ह्यू पॅनलमधील जे सदस्य आहे तर त्यांच्या नजरेला नजर देऊन आपल्याला बोलायचं आहे. आणि उत्तर देताना फक्त एकाच सदस्याकडे पाहून आपल्याला उत्तर द्यायचं नाही, तर जे शेजारील सदस्य आहेत तर त्यांच्याकडेही पाहून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. कारण असंही त्यांना वाटायला नको की फक्त दोघांमध्येच कन्व्हर्सेशन चाललंय. त्याच्यामुळे त्यांनाही आपण त्यांच्याकडे पाहून त्यांना आपल्या डिस्कशनमध्ये, आपल्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनाही सामील करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने काही देहबोलीविषयी आणि काही संपूर्ण मॅनर्सविषयी वगैरे तुम्हाला आजच्या या भागामध्ये मी माहिती दिलेली, जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर नक्की याला शेअर करा. तुमचे जे दोन हजार बावीस तेवीस आणि पुढचे येणारे बॅच आहेत त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. आणि यानंतर आता आपण पाहूयात की ताणतणाव जो येतोय तर ताणतणावावर कशी मात करावी. तर बऱ्याच